3 दिवस झालं पाटला चालू आहे त्यांचा हेलिकॉप्टरनं, पण ते हेलिकॉप्टर माझं पंक्चर झालं, झाडाखाली ठेवलं हरभऱ्याच्या सावलीला. माझं नाव आहे शेंगदाणे साहेब. बहुरूपी वासुदेव डोंबारी गोंधळी पांगुळ ह्या संस्कृती कलेला उपासमारीची वेळ आली. स्थायिक झाल्यामुळं बराच परिणाम झाला सर. इथून पुढची पिढी स्थायिकच होणार आणि इथून पुढच्या काळात बहुरूपी दिसणार नाही. त्या जमिनी आम्हाला गरिबांना द्यावं, घरकुलं द्यावं, आमच्या मुलांना कुठंतरी सर्वेस द्यावं आणि आम्हाला बहुरूप्याला एक सावली निवारा द्यावं.
आणि मी आज ग्रामीण भागात आहे. ग्रामीण भागामध्ये असेच मला दोन Bahurupi पोलीस भेटले की त्यांचं उदरनिर्वाहाचं साहित्य जे आहे तर ते Bahurupi पोलीस बनून त्यांचं एक उदरनिर्वाहाचं साहित्य आणि ते पोलीस बनून गावोगावी फिरतात, लोकांचं मनोरंजन करतात आणि त्या मनोरंजनाच्या आधारेच त्यांचं उदरनिर्वाह चालतो. ते माझ्यासोबत साहेब आहे, सावंत साहेब आहे. साहेब, कुठून आले तुम्ही, काय आहे?
मी अहमदनगर जिल्ह्यातला आहे.
हां हां हां.
Maharashtra मध्ये 36 जिल्हे आहेत, त्यामध्ये एक जिल्हा असा होता माझा, त्या जिल्ह्याला काना नाही, मात्रा नाही, एलांटी नाही, उकार नाही. माझं नाव आहे नानासाहेब सावंत. संतोष साबळे साहेबांना पकडलं जाग्यावर, सासरवाडीचा दावा आहे त्यांचा. त्यांना नोटीस पाठवलं होतं 42 तारखेला, गैरहजर राहिले नोटीसला म्हणून त्यांना जाग्यावर धरलं. 3 दिवस झालं पाटला चालू आहे त्यांचा हेलिकॉप्टरनं, पण ते हेलिकॉप्टर माझं पंक्चर झालं, झाडाखाली ठेवलं हरभऱ्याच्या सावलीला. माझं नाव आहे शेंगदाणे साहेब. पत्ता आहे माझा मुक्काम पोस्ट अलीकड, तालुका पलीकड, राहायला सगळीकड. मला बी काही कमी नाही. अर्धा एकर जमीन आहे, ऊस लावला पत्र्यावर, पाईपलाईन छपरावर, शेंगा रस्त्यावर, बैल माळादावर आणि कडबा खाली. बरणजाळ्याला मंगळवार बाजारमुळं माझी बदली झाली. 150 माळकरी बंद केले आणि पेनारे सोडून दिले. पेनारला बक्षीस ठेवलं 12,000 आणि पिऊन बायकोचा मार खाईन त्याला 5,500. तेवढं बोलून माझं भाषण समाप्त करतो. जय हिंद, जय Maharashtra.
तर मला एक सांगा की तुम्ही हे गावोगावी फिरता तर याचं उदरनिर्वाहाचं साहित्य कसं, लोक किती रुपये देते गावोगावी फिरल्यानंतर?
लोक काय धान्य देतात, काय पैसे देतात, काय भाजीपाला देतात, काय डाळीदोळी देतात. त्याच्यावर वर्षभर बहुरूप्याचं भागत होतं. ज्या वेळेला बहुरूपी स्थानिक नव्हते त्यावेळेला गावाच्या शेजारी कोपी करून राहायचे, गावात सोंगं करायचे आणि आपला उदरनिर्वाह त्याच्यावर भागवायचे. पण आता महागाई वाढली, युनियन झालं, संघटित झाले, मुलं शिकवू राहिलो. 50% मुलं आता आमच्या कंपनीत MIDCत लागले. पाय बाकीचे मुलं MA BA झालेले, ग्रॅज्युएट झालेले मुलं ऊसतोडीला जाऊ राहिले. शासनाने भरतीला गेलं म्हणजे मेडिकलमध्ये चूक काढतात, 10 लाख 20 लाख रुपये मागतात. आम्ही भिक्षुक बहुरूपी आहे आणि ही बहुरूपी कला छत्रपती शिवाजीराजांच्या काळात त्या काळात एक बहुरूपी होता. त्या बहुरूपीचं नाव होतं बहिर्जी नाईक. त्याचं गाव होतं हंगा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. तो बहुरूपी गावामध्ये सोंग करायचा आणि गुन्हेगारीचा तपास करायचा. आता यूट्यूब ऑनलाईनमुळं ह्या ऐतिहासिक कला कमी पडल्या साहेब. बहुरूपी, वासुदेव, डोंबारी, गोंधळी, पांगुळ ह्या सांस्कृतिक कलेला उपासमारीची वेळ आली. आता कला लोकांच्या खिशात आहे, त्यामुळं आमचा सन्मान लोक करत नाही. बहुरूपी गावात आल्या म्हणजे 10 लोक जमा व्हायचे, जनतेला कला आवडायची, लोक कौतुक करायचे. ती वेळ राहिली नाही आता साहेब. आता शासनाला आमची विनंती आहे, आम्हाला गरिबांना घरकुल, बहुरूप्यांना मानधन, बहुरूप्यांच्या मुलांना सर्व्हिस, शासनाने आमची दखल घ्यावं. एवढं बोलून माझं भाषण समाप्त करतो. जय हिंद, जय Maharashtra.
मला सांगा किती त्यांचं का? मला सांगा ना, एक कितवी पिढी आपली आता हे बहुरूपी कला करते?
आमची 6वी पिढी आहे सर.
सहावी पिढी. आता इथून पुढं मुलं किती किती
आता इथून पुढं बहुरूपी दिसणार नाही. आम्ही काय केलं, स्थायिक झालो, मुलं शिकू राहिलो, 50% मुलं सर्व्हिसला लागले. ही कला आमच्यापर्यंत येणार आहे. काही काळात बहुरूपी पिढी जसे वासुदेव दिसत नाही, गोंधळी दिसत नाही, पांगुळ दिसत नाही, मसनजोगी दिसत नाही, तशीच बहुरूपी कला ही शेवट पिढी आहे. इथून पुढचा काळ बहुरूप्याचा राहणार नाही आणि पुढच्या पिढीला बहुरूपी कळणार नाही. तुमच्या पुढच्या मुलांना सांगावं लागन, लिहून सांगावं लागन, नाही तर तोंडी सांगावं लागन. बहुरूपी कला अशी होती आणि बहुरूपी ही कामगिरी बजवत होते. इथून पुढच्या काळात तुम्हाला बहुरूपी दिसणार नाही. जय हिंद, जय Maharashtra.
मुलं किती आहे तुम्हाला? तुम्ही आत्ता नाही, तुम्ही आत्ता सांगितलं की मुलं शिक्षण घेत आहे आणि मुलं किती, त्यांचं शिक्षण काय चालू आहे?
मला 2 मुलं आहेत. माझं 2 मुलं आहे सर. माझे 2 मुलं सर्व्हिसला आहेत. भीमा कोरेगावला एअरटेल कंपनीला जॉईंट आहेत मुलं माझे. माझा भावाचा मुलगा एअरपोर्टवर आहे, एक भावाचा मुलगा आर्मीत आहे, एक भावाचा मुलगा मॅकॅनिकल आहे, स्कूट्या बनवतो चार्जिंगवरल्या. 5 मुलं आमच्या सर्व्हिसला लागलेले. स्थायिक झाल्यामुळं बराच परिणाम झाला सर. इथून पुढची पिढी स्थायिकच होणार आणि इथून पुढच्या काळात बहुरूपी दिसणार नाही. एंड कला शेवट एंड आहे.
आणि आता हे तुम्ही नगर जिल्ह्यातून आले, तुम्ही मागच सांगत होते की नगर जिल्ह्यातून आलो आम्ही, आणि नगर जिल्ह्यातून आल्यानंतर आता वास्तव म्हणजे किती गाव करता रोजचे तुम्ही?
आम्ही दर मुक्काम दरकोस नगरहून शेवगावला आलो, तिथं 15 दिवस राहायचं.
हां हां.
तिथून पैठणला आलो, तिथं महिनाभर राहायचं. तिथून पाचवडला आलो, तिथं महिना 2 महिने राहायचं. तिथून राजूरला आलो, तिथं महिना 2 महिने राहायचं. आता एवढे 6 महिने असे गेले, मग 6 महिने रिवर्स जायचं, तेव्हा आमचे पोटाची उपजीविका भागते. रोज हे गाव करतो.
रोज एक गाव फिरता, नेमकं किती पैसे भेटते त्याच्यातून? किती रोजचे किती भेटते असं?
आम्हाला काही पैसे भेटतात, काही डाळीदुळी देतात, शेतकरी जीवन गहू ज्वारी देतं, कांदा लसूण भाजीपाला मिळतो. आमचं तेच पोटाचं भागतं, तेच आम्हाला आभार आहे.
शासनाकडून याचं काही मानधन वगैरे काही भेटतं का?
मानधन नाही सर.
मग
आम्हाला कलेला ही आमची सहावी पिढी आहे, पर अजून शासन आमची दखल घेत नाही, आम्हाला मानधन देत नाही. आम्ही आतापर्यंत बहुरूप्याला उपासमारीची वेळ आलेली आणि बहुरूपी शेवटपर्यंत लोकाला हसवणारा बहुरूपी तो दुःखात आहे.
तर शासनाकडे काही मागणी आहे आपली काही असं?
शासनाला एकच मागणी आहे, आम्हाला घरकुल, आम्हाला शासनाने जिमनी, ह्या शासनाच्या जिमनी अभयारण्याच्या अतिक्रमबंदी झालेल्या त्या जिमनी आम्हाला गरिबांना द्यावं, घरकुलं द्यावं, आमच्या मुलांना कुठंतरी सर्वेस द्यावं आणि आम्हाला बहुरूप्याला एक सावली निवारा द्यावं, ही शासनाला विनंती आमची.
तर हे होते बहुरूपी कलाकार आहे. ते आज जालना जिल्ह्यामध्ये आले होते आणि गावोगावी फिरतात आणि गावोगावी फिरून सनी उदरनिर्वाह करतात. त्याचबरोबर त्यांनी अजून एकही सांगितलं की मुलं शिक्षित झाले, शिकले, काही कंपनीत लागले, काही आर्मीत लागला आणि काही कोणी मेकॅनिकल झालं, तर ही त्यांची जिवंत कला जी आहे ती ही शेवटची एक पिढी आहे आणि यांची पिढी संपल्यानंतर हे बहुरूपी पोलीस आपल्याला दिसणार नाही, असंही त्यांनी खंत व्यक्त करून दाखवली. LetsUpp मराठीसाठी संतोष साबळे, जालना.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, Maharashtra ची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.